नमस्कार, जय महाराष्ट्र. मी केतन नाईक, सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेना. आज आपल्या कार्यालयामध्ये ही जी सर्व लोकं आली आहेत, हे सर्व जे कामगार आलेले आहेत, हे कामगार आपल्या मुंबईच्या अतिप्रतिष्ठित प्रकल्प मेट्रोच्या प्रकल्पामध्ये हे काम करतात. या प्रकल्पामध्ये अगदी वेल्डिंगपासून, कन्स्ट्रक्शनपासून ते सर्व प्रकारची कामं या सगळ्यांच्या जिम्म्यावरती कामं चालतात. आता ह्यांची जेव्हा मी माहिती घेत होतो, हे आपल्याकडे आले होते, ह्यांचे गेल्या कब से आपका पेमेंट बाकी है? जानेवारीपासून ह्यांचे पगार यांना दिले गेलेले नाहीत, ही तक्रार घेऊन आपल्या कार्यालयात आले होते. माहिती घेतल्यावरती असं कळलं की मेट्रोच्या कारशेडमध्ये, मानखुर्दला असू द्या किंवा आरेचं कारशेड असू द्या किंवा इतर ठिकाणचं मेट्रोचे जे काम चाललं आहे, त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांना यूपीच्या वेगळ्या वेगळ्या भागातून या ठिकाणी आणलं जातं. विविध प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्या नावाने ते कामगार या ठिकाणी आणतात. कामाच्या ठिकाणी यांना कुठलीही एका माणसाला मिळायला पाहिजे अशी कुठलीही वागणूक दिली जात नाही. पत्र्याच्या शेडमध्ये यांना ठेवलं जातं, लाकडाच्या फळीवर यांना झोपावं लागतं, ना चादर ना गादी ना काय ना काय, खाण्याची काय आबाळ असते, वॉशरूम वगैरे दिलेले आहेत पण त्याचं पण काही सोय व्यवस्थित नाही आहे. तुम्हाला नंतर त्या ठिकाणी मी दाखवेनच ते सगळे प्रकार. परंतु ह्यांच्यावरती सगळ्यात मोठा अन्याय जो केला जातो आहे तो म्हणजे ह्यांना अक्षरशः आजच्या ह्या 2025 सुरू आहे तरी यांना वेठ बिगारापेक्षाही घाणेरड्या पद्धतीने वागवलं जात आहे. ना यांना कुठली सॅलरी स्लिप आहे, ना यांना हे सांगण्यात येतं की तुम्ही कधी कालावधीपर्यंत इथे काम करणार आहात, ना यांना PF दिला जातो, ना यांना ESICची सुविधा आहे, ना यांना कुठला इन्शुरन्स आहे, ना मेडिक्लेम आहे. अशा पद्धतीने ह्या कामगारांना राबवलं जातं आणि जेव्हा यांचं मन भरेल तेव्हा यांना म्हटलं जातं की आता निघा. म्हणजे लोकांनी यायचं, काम करायचं, ती मेट्रो इतकं मोठं सगळं उभं राहणार आणि त्याच्यासाठी जो हा मॅन फोर्स लागतोय त्याला हे वापरून फेकून देणार. हे अशा पद्धतीचे रुबी वगैरे नावाचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, या सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना आम्ही आज या ठिकाणी एक इशारा देतोय. तुम्ही माणसं आणताय, त्यांना कामं देताय, त्यांचं बॅकग्राऊंड चेकपासून ते त्यांना मिळणाऱ्या सगळ्या सुविधा या तुम्ही दिल्या पाहिजेत. आणि ह्या दिल्या जात की नाही, दिल्या जात आहेत किंवा नाही हे मेट्रोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणं गरजेचं असतं. मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी त्यांना बिलं देण्याच्या आधी यांना सगळ्या गोष्टी मिळाल्यात की नाही मिळाल्यात हे चेक करणं गरजेचं असतं, ते ते करत नाहीत. मी विनंती करतोय की ह्या विषयामध्ये मेट्रोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ताबडतोब लक्ष घालावं आणि या लोकांना त्यांचे अडकलेले पगार तर द्यावेच, तसेच ह्यांच्या कामाची शाश्वती देखील त्यांनी त्यांना दिली पाहिजे. जसं हे त्या ठिकाणाहून UP सारख्या भागातून इथे काम करायला जर आले आहेत तर त्यांना फॅसिलिटीज आणि त्यांना किती कालावधीपर्यंत काम करायचं आहे हे देखील त्यांना आधी सांगितलं गेलं पाहिजे. मी व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की सरकारी प्रोजेक्ट्समध्ये काम करणाऱ्या सर्व कामगारांना जर या समस्येला तोंड द्यावं लागत असेल तर त्यांनी आत्ताच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेला संपर्क करा, संघटित व्हा, आम्ही तुमच्यासाठी नक्की लढू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.